प्रेमात 'ढ असणारे मुलांक 3चे लोक, प्रेम आणि आर्थिक स्थिती. नाशिक. अंकज्योतिष शास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 किंवा 30 तारखेला होतो, त्यांचा मुलांक 3 असतो. या मुलांकाचा स्वामी ग्रह बृहस्पती गुरु असल्यामुळे या व्यक्तींमध्ये काही विशिष्ट गुणधर्म आढळतात. त्यांचा स्वभाव, शिक्षण, आर्थिक स्थिती आणि वैवाहिक जीवनाबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. कसा असतो स्वभाव? मुलांक 3चे लोक अत्यंत स्वाभिमानी असतात. त्यांना कोणासमोर हात पसरणे आवडत नाही आणि आपल्या जीवनात इतरांचा हस्तक्षेप त्यांना मान्य नसतो. इतरांचे उपकार घेणेही त्यांना आवडत नाही. यामुळे ते स्वतंत्र विचारसरणीचे आणि आत्मनिर्भर असतात. त्यांचा स्वभाव धाडसी असतो आणि ते कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्यास तयार असतात. अभ्यासात नेहमी हुशार. या जन्मतारखेचे लोक अभ्यासात नेहमीच हुशार असतात. लेखन आणि इतर बौद्धिक कार्यांमध्ये त्यांची विशेष रुची असते. वर्गात आणि समाजात त्यांची ओळख एक हुशार व्यक्ती म्हणून असते. विशेषतः विज्ञान आणि साहित्य यांसारख्या विषयांमध्ये त्यांना खूप आवड असते. शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त इतर क्षेत्रांमध्येही ते चांगले यश संपादन करतात आणि त्यांचे नेतृत्वगुण प्रभावी असतात. आर्थिक स्थितीची तंगी. मुलांक 3चे लोक साहसी, वीर, शक्तिशाली, संघर्षशील आणि कधीही हार न मानणारे असतात. मात्र त्यांची आर्थिक स्थिती अनेकदा अस्थिर असते. त्यांना आर्थिक चढउतारांचा सामना करावा लागतो आणि अनेकदा त्यांना घरातून पैसे मागावे लागतात. सुरुवातीच्या काळात आर्थिक अडचणी आल्या तरी आयुष्याच्या एका विशिष्ट टप्प्यावर त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होते आणि ते आर्थिकदृष्ट्या स्थिर होतात. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंध. या जन्मतारखेच्या लोकांचा आपल्या मित्रपरिवारावर खूप विश्वास असतो, ज्यामुळे त्यांना अनेकदा धोका मिळतो. प्रेमसंबंधांच्या बाबतीत बोलायचे झाल्यास त्यांचे लव्ह रिलेशनशिप फारसे टिकत नाहीत. त्यांना खरे प्रेम शोधण्यात अडचणी येतात आणि त्यांचे संबंध अल्पजीवी ठरतात. मात्र याच्या विपरीत त्यांचे वैवाहिक जीवन खूप सुखी असते. एकदा लग्न झाल्यावर ते आपल्या जोडीदाराशी एकनिष्ठ राहतात आणि त्यांचे वैवाहिक जीवन आनंद आणि स्थिरतेने भरलेले असते.